काय नाश्त्याला सकाळ सकाळ तर मोड आलेली मटकी केली. शुभ सकाळ सगळ्यांना. इकडं आपली मटकी हा का आपल्या मसाला बस नाही बरं का, अशी होती ती सुकी मटकी केली. आणि इकडं आपल्या पापड्या चालू आहेत. इकडं अशा पापड्या करायचं आपलं चालू आहे. आपलं पापड्या करायचं चालू आहे. असं पांढरं शुभ्र अशा तांदळाच्या पापड्या चालू आहेत आपल्या करायच्या. सकाळ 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 चंद्र सूर्य सूर्य. आता ही आपलं शिजलंय पापडाचं. हो का, अशी साय आली मस्तपैकी ह्याला, अशी साय येते. मस्त शिजलंय चांगलं. एक तास शिजवलं ह्याला. असं झालंय. तर चला आता पापड्या करूया आपण. पुढे येऊन काढ जरा, पुढे येऊन येत असं चालत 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 पुढे. झालं, केलं का स्टार्ट?
हम्म.